नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या हातामध्ये एक मक्याचं कणीस बघतायत आणि मागचं जर विदारक दृश्य तुम्ही बघत असणार तर अक्षरशः शेतकऱ्याचा तोंडाशी आलेला घास, आपण हे एक नैसर्गिक आपत्तीचा एक भाग किंवा तांत्रिक आपत्ती आपण याला म्हणू की शेतामधील जे तार असतील, विजेचे तार असतील, त्यांची स्पार्किंग होऊन आज तुम्ही मागं बघा की शेतकऱ्याचा संपूर्ण मका जवळजवळ हा 3 ते 4 एकरचा मका उद्ध्वस्त झालेला आहे आणि तोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांचा अक्षरशः हिरवून घेतलेला आहे. आता जर तुम्ही शेतकऱ्याची प्रतिक्रिया जर ऐकली तर शेतकरी अतिशय दुःखात आहे आणि इतका त्रासून गेलेला आहे की जवळजवळ दुपारी 1च्या सुमारास ही आग लागलेली आहे. सगळीकडे फोन फिरवले, MSCBचा बोर्ड असेल, तलाठी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, कृषी विभाग असेल, सगळ्यांना फोन झाले, पण अजूनपर्यंत या मक्याचा पंचनामा करायला कोणीच आलेलं नाही आणि शेतकरीसुद्धा अजून संध्याकाळ झालेली आहे तरी वाट बघतोय. आपण त्यांच्याशीच चर्चा करू की ह्या घटनेचा काय क्रम झाला, किती वाजता घडली, कशी आग लागली, किती क्षेत्र गेलं आणि नुकसानीची पातळी किती आहे ते आपण समोर त्यांच्या तोंडून ऐकू. नमस्कार दादा, सुरुवातीला तुमचं नाव, शिवार, गट नंबर, सर्वे नंबर जे काही असेल ते सांगा.
नमस्कार. माझं नाव निलेश आत्माराम पाटील, राहणार जोगलखेडा, नाचनखेडा.
शिवार?
माझं शिवार आहे जोगलखेडा.
हां.
माझा गट नंबर आहे 52 आणि त्याला लागून एकोलती शिवार आहे. एकोलती शिवारामध्ये प्रकाश नामदेव चौधरी हे पण, यांचं पण जळालेलं आहे आणि हे माझं पण जळालेलं आहे. दोघांचं क्षेत्र जवळजवळ माझं इथे 1.5 हेक्टर क्षेत्र आहे. 1.5 हेक्टर क्षेत्रामध्ये माझं उरलेलं 1 हेक्टर पण उरले, अर्धा हेक्टर पण उरलेलं नाही. हे जळून संपूर्ण नाश झालेला आहे त्याचा.
आणि शेजारचं जवळजवळ
यांचंही 1.5 हेक्टरच्या जवळजवळ जळालेलं आहे.
जवळजवळ जळालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे नुकसान बघू शकता की मक्याचं तर झालेलं आहे, पण शेतामध्ये जी ठिबक सिंचन ज्या अंथरली होती त्याचं सुद्धा नुकसान झालं आहे. आपण स्वतः शेतकरी दादांसोबत बोलू की त्यांचं या घटनेचा सगळा क्रम ते सांगतील.
आमच्या शेतात जवळजवळ दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास आग लागली लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे. ती आम्ही विझवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात भरपूर आमचं आता जवळजवळ माझं 3.5 एकर क्षेत्रापैकी जवळजवळ 2.25 ते 2.5 एकर क्षेत्र जळालेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघता जे समोर माझं चालू सीजनला आता डिसेंबरला केलेलं ठिबक आहे, पूर्ण जळून संपलेलं आहे आणि मक्याचं पण तीच कंडिशन आहे. तर याला कोणी डुकरांना खवाळायला सुद्धा घेऊ शकत नाही अशी कंडिशन आहे. चाऱ्याचा तर विषयच नाही, चाऱ्याचा विषय संपलाच जवळजवळ. आम्ही MSCB वगैरे तलाठी मॅडम यांना कॉल केले की जेणेकरून आमचा पंचनामा व्हावा, आमची नुकसानीची भरपाई मिळेल या हेतूने.
घटना किती वाजता झालेली आहे?
घटना झालेली आहे 1:30 ते 1:45च्या दरम्यान.
हां, तेव्हापासून तुम्ही सगळीकडे ओके.
सगळीकडे कॉल केलेले आहे. त्यांना व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा टाकलेले आहेत, तरी पण त्यांचा अजून आता 7 वाजता आहेत संध्याकाळचे. आम्ही आत्तापर्यंत प्रतीक्षेत आहोत की आमच्या इथे येऊन यांनी पंचनामा करावा, आम्हाला नुकसान भरपाईसाठी यांनी प्रयत्न करावे.
बरोबर.
मग अजूनपर्यंत त्यांचा कुणाचाही काहीच नाही.
इथं पायही नाही आणि कोणाचा फोनही नाही. शेवटी आम्ही आमचे अतुल भाऊ बावस्कर यांना, यूट्यूबर आहेत ते आमचे, त्यांना सोशल मीडियावर टाकण्यासाठी की बघा बाबा हे यांचं शासनाचा दरबार काय आहे, तेवढ्यासाठी आम्ही त्यांना कॉल केला. त्यांनी ते येऊन दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत.
नाही, बरोबर आहे, शेतकऱ्याचं हे विदारक दृश्य सोशल मीडियावर टाकायलाच पाहिजे.
त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद भाऊ, कारण शेतकऱ्याचं दुःख आहे कोणी ऐकायलाच तयार नाही. आम्ही अक्षरशः तलाठी मॅडमना दुपारी फोन केलेला आहे, त्यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरं दिली. अक्षरशः आम्हाला तहसीलदार साहेबांना कॉल करावा लागला, त्या सुट्टीवर सांगतात कुठे काय मीटिंग आहे, सोमवारी असे उत्तरं देत आहेत ते लोक आम्हाला अजून.
म्हणजे कधी येणार आहेत ते आता पंचनामा सोमवारी.
ते सोमवारी सांगतायत सगळेजण. आता तोपर्यंत आम्ही काय करायचं इथे,
काय करायचं?
हा मोठा प्रश्न आहे. माझं जवळजवळ 100 क्विंटल मका जळून खाक झाला आहे, 100 क्विंटल कमीत कमी एक अंदाज आहे.
जवळजवळ 100. हो,
आणि या शेजारी माझ्या शेजाऱ्याचा 3 एकर क्षेत्र जळालं आहे, त्यांचा 150 क्विंटल मका आहे.
त्यांचं सुद्धा 3 एकर. अरे बापरे.
अहो विदारक दृश्य आहे सगळं, बघा तुम्ही या तारे बघा किती लोंबले आमच्या. अक्षरशः आम्ही यांना महावितरणवाल्यांना सगळ्यांना कॉल करून सांगितलं, सगळ्या गोष्टी सांगितल्या, यांना दाखवलं की ते असा असा प्रॉब्लेम आहे. एक वेळेस मी स्वतः ट्रॅक्टर चालवत असताना माझ्या ट्रॅक्टरमध्ये करंट उतरला होता, त्यावेळेस माझा जीव वाचला, तरीसुद्धा त्यांनी कोणी दखल घेतलेली नाही.
हां, तरीसुद्धा त्यांनी दखल घेतली नाही.
आणि आज आता जर कोणी नाही ऐकलं तर मी शेवटी त्याला मी तिथून लाईन कट करणार आणि ते खंबे पाडून फेकणार आहे.
ओके.
काय करणार याच्यासाठी, मरणार आहे आम्ही. ते चारा गेला आहे, सगळं गेलं, किती नुकसान आहे.
तर शेतकरी मित्रांनो,
जेमतेम पाणी आमच्या शेतीमध्ये, आम्हाला पहिले शेती तोट्यात आहे, आम्हाला पहिले कपाशीचं पीक गेलं आहे हातातोंडाशी आलेलं. आता दुसरा आम्ही प्रयत्न केला की याच्यातून उभरायचं बा काहीतरी करायचं, तिथं पण हा प्रॉब्लेम असा, आता करणार काय याला? आणि ते या लोकांचे असे उडाउडीचे उत्तरं. सांगा तुम्ही आता कसं करायचं यांचं.
शेतकरी तुम्ही बघत असणार की अतिशय त्रासदायक त्यांना होतो इथं आणि त्यांना एकच अपेक्षा आहे सरकारकडून की हे जे नुकसान झालेलं आहे ते लवकरात लवकर त्यांना भरपाई करून द्या, हीच फक्त शेतकऱ्याची विनंती आहे. आणि ते पण होत नाही, म्हणजे जवळजवळ 1 वाजेपासून कॉल करतायत की आमच्या नुकसानीची जी पातळी झाली, काय पातळी आहे आहे तो मोबदला आम्हाला द्या, हेच त्यांची मागणी, दुसरं काही नाही. हे एक नैसर्गिक घटना म्हणू शकतो आपण याला, एक तांत्रिक बिघाडीमुळं, शॉर्ट सर्किटमुळं जळालेलं आहे शेत आणि त्या गोष्टीचीच फक्त भरपाई मागतायत. बाकीचं तर ते सांगितलंच त्यांनी की किती नुकसान होतं वर्षभर शेतीमध्ये, कपाशी असेल, बोंडाळे असेल, हे असेल, त्याकडे तर दुर्लक्ष करतात. पण हे लाईव्ह तुम्ही बघतायत की हे नैसर्गिक उदाहरण आहे, याची तरी सरकारने लवकरात लवकर यांना भरपाई करावी, लवकरात लवकर पंचनामा करावा, हीच एक त्यांची एक.
बस बाकी आमचं दुसरं काय नाही की आमच्या नुकसानीचं त्यांनी यावं, स्वतः बघावं आणि आमच्या समाधान होईपर्यंत त्यांनी किमान आमचा आता नुकसान भरपाईसाठी प्रयत्न करावे, एवढी आमची माफक अपेक्षा आहे.
बरोबर.
कारण आमच्याकडे पहिल्या मालाचंही नाही, आता दुसराही नाही.
नाही.
आम्ही जेमतेम कर्ज घेऊन काढलेलं ते पीक ते काही गेलं, आता करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. जनावरांना चारा उरलेला नाही.
याचं करायचं काय आता, हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या पुढे. तर काय कसं करावं? आणि त्याच्यात हे लोक असे उडवडीचे, सोमवारी येतो, मंगळवारी येतो. अहो आमची तुम्ही जाणून घ्या कधीतरी.